नमस्कार मंडळी, आपण मागच्या चार पाच दिवसापूर्वी पाहिली मुळ्याची भाजी आणि आज पाहणार आहोत चंदन बटव्याची भाजी. तर आमच्या इकडे याला चंदन बटवा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. तर चाकवताप्रमाणेच असते, फक्त चाकवतापेक्षा थोडी बारीक पानं असतात. तर चला आपण चिरून घेऊया भाजी. भाजी चिरून झाली, आता मला ती घालायची मिठाच्या पाण्यात पंधरा मिनिट तरी किमान, म्हणजे ती अगदी स्वच्छ होऊन जाते, माती वगैरे काय असेल तर लगेच निघते आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यासाठी मी पाच सहा मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि दहा पंधरा पाकळ्या लसूण घेतला. हा टोमॅटो थोडासा कच्चा हवा होता मला, म्हणून घरच्याच झाडाचा तोडून घेतला, तो पण स्वच्छ धुवून घेतला आणि कापून घेते. आपल्याला करायची फोडणी, थोड्या तेलामध्ये जिरं अर्धा चमचा टाकले आणि ते तडतडल्यानंतर हे वाटलेलं मिरची, लसूण आणि जिरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर थोडासा हिंग टाकते मी, तोही परतवून घ्यायचा आहे. आणि आता टाकते किंचितशी हळद, तीही परतून झाल्यानंतर ही स्वच्छ केलेली भाजी टाकून घेतली आणि ती आपल्याला परतवून घ्यायची. भाजी चांगली परतवून झाली एखा एक दीड मिनिट. त्याच्यानंतर ही भिजलेली डाळ हरभऱ्याची आणि हा टोमॅटो. तर डाळ आपल्याला भिजवून घ्यायची गरम पाण्यात, हरभऱ्याची डाळ अगदी दोन ते तीनच चमचे. त्याच्यानंतर मी टाकले थोडंसं विसळून पाणी, मिरच्या वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यातलं. आणि आता टा आपल्याला शेंगदाणे भाजलेले वाटून घ्यायचे, तेही जास्त नाही टाकायचे आपल्याला, अगदी तीन ते चारच चमचे आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आणि त्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी ओतायचं आपल्याला जसं पाहिजे तसं, पातळ घट्ट, चवीप्रमाणे मीठही घातले मी आणि चांगलं मिक्स करून घेते. आता आपल्याला लावायचं आहे झाकण आणि झाकण लावून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. हे पहा, मस्त आपली भाजी शिजलेली आहे. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तर ठेवा पाणी जराशी, नाहीतर मग घट्ट ज्याला आवडते त्यांनी घट्ट भा भाजी तयार केली तरी चालेल. तर भाजी होते तोपर्यंत मी एक भाकरी करून घेते मिक्स पिठांची. मिक्स पिठांची मिक्स धान्यांची मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर तेही पीठ कसं तयार केलं ते तुम्ही तोही व्हिडिओ पाहून घ्या. तर ही आता आपली भाकरी तयार झाली आणि आता आपल्याला बघायची आहे भाजी. तर भाजी अगदीच व्यवस्थित तयार झालेली आहे, फार टेस्टी आणि फार सुंदर भाजी. तर अशा भाजी भाकरीचा तुम्हीसुद्धा नक्की बेत करत जावा. चपातीऐवजी भाजी भाकरी खाल्लेली अगदी चांगलं असतं शरीरासाठी. तर खूप आपली टेस्टी भाजी तयार झालेली आहे.